साहेबांनी खूप चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या आहेत आणि त्यात त्यांनी आता लाडकी बहीण ही योजनासुद्धा सुरू केलेली आहे. त्यामुळे साहेबांचे खूप खूप आभार आहेत आणि या याच्यासारखंच त्यांनी अजून पुढे योजना राबवतील ह्यांची आम्हाला याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे आणि या त्यामुळे आम्ही साहेबांना पूर्णपणे पाठिंबा देऊ आणि त्यांच्या पाठीमागे सतत उभे राहू हे आम्ही तुम त्यांना शाश्वती देतो. विधानसभेला आम्ही त्यांना पा त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू, त्यांनाच आम्ही मत देऊ.
साहेबांनी अनेक योजना आमच्या पोचवल्यात. आम्हाला पेटी पण मिळाली, भांडी पण मिळाले, म्हणजे असं भरपूरच योजना असं मिळालेलं आहे आणि साहेबांच्या पाठीशी आम्ही आहे. लाडकी बहीण हे योजना जे साहेबांनी काढल्यात हे पण आम्हाला मिळणार आहे. अन्नपूर्णा सिलेंडरचं जे आहे तो पण आम्हाला भेटणार आहे आणि साहेबांचा लई लई आभारी आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
साहेबांनी आजपर्यंत अनेक योजना आमच्यापर्यंत राबवल्या. बहीण माझी लाडकी ही योजना आमच्यापर्यंत राबवली. अशा अनेक योजना आमच्यापर्यंत चा उत्तमरित्या पोहोचवल्या आणि या येत्या विधानसभेत साहेबांना बहुमताने आम्ही विजयी करू.
आणि आता लाडकी बहीण हा लाडकी बहीण योजना आलेली आहे, ती पण साहेबांच्यामुळे आम्हाला मिळणार आहे. तरी आम्ही साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये साहेबांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहे. आम्ही त्यांना निवडून देणार आहे.
मुश्रीफ साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे आणि इथं सगळ्या कामांना पण मुश्रीफ साहेब चांगलं प्रोत्साहन देतात. रस्त्याचं काम पण केले, गटारीचं काम पण मुश्रीफ साहेबांनी चांगले केले आणि आता पेटी पण सगळ्यांना दिली आहे. आणि येत्या विधानसभेला आम्ही मुश्रीफ साहेबांनाच निवडून देणार.
सर्व योजना सर्वां सर्व लोकांपर्यंत पोहोचवल्या. आजपर्यंत सर्वांना त्याचा त्या योज सर्व योजनांचा लाभ भेटला, जसं पेटी, भांडी वाटप, इतर शिष्यवृत्ती योजना वगैरे सर्व सगळ्यांना लाभ मिळाला. त्यामुळे त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत आणि इथून पुढेही त्यांचं कार्य असं सतत चालू राहू देत म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
साहेबांनी भरपूर योजना आणली आमच्यापर्यंत, आमच्यापर्यंत पोहोचली. इथून पुढे जे योजना येतात ते आमच्यापर्यंत पोहोचू दे आणि इथून पुढे जे लाडकी बहीण आले ती योजना आमच्यापर्यंत आतापर्यंत येईल आता इथून पुढे. आणि इथून पुढे साहेबांच्या आम्ही पाठीशी उभा आहे. येणाऱ्या विधानसभेत आम्ही निवडून देऊ त्यांना.